दरम्यान बांगलादेशात नक्की काय घडलंय पाहूयात. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात बांगलादेशात हिंसाचार. सार्वत्रिक निवडणुकांनंतर बांगलादेशात हिंसाचाराची सुरुवात. श्रीमंतांना आरक्षण दिल्याने गरीब संतापले. बांगलादेशात तीस टक्के नोकऱ्या युद्धवीरांच्या मुलांसाठी राखीव करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. दरम्यान सैनिकांच्या मुलांना सरकारी नोकरीत आरक्षण नको अशी मागणी आंदोलकांनी केलेली आणि गुणवत्तेच्या आधारेच नोकरी द्या असं आंदोलक म्हणाले.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज पंच्याऐंशी टक्के जागा या शेख हसीनाकडे आहे आणि जर शक्य झालं तर त्यांच्याच पक्षातनं जर कुठलं दुसरं नेतृत्व पुढे आलं आणि त्यांनी राज्यकारभार चालवला तर ते फार चांगलं होईल. तिथे जे राजकीय पक्ष आहे म्हणजे खलिदा झियांचा आहे, जनरल इर्शाद यांचा आहे, जमाती आहेत, त्यांनी जर राज्यकारभार केला तर खूपच गडबड होईल, कारण हे सगळे भारत विरोधी आहेत आणि काही पण कारण झालं की तिथल्या हिंदूंवरती हे हल्ले करतात. आणि तिसरी शक्यता आहे की तिथलं जे सैन्य आहे ते सैन्य सत्ता काबीज करू शकतं की ज्यामुळे पाकिस्तान सैन्याप्रमाणे ते देशात राज्यकारभार करतील.